नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलेले आहोत आपण पिंपळगावला, Nanded जिल्ह्यातील हदगाव तालुक्यामध्ये आहे. आणि ही आहे बघा मित्रांनो इथली पार्किंग. पार्किंगसाठी खूप जागा आहे. पिंपळगाव येथील श्री दत्त संस्थान परिसरात 6 मार्च ते 13 मार्च 2025 दरम्यान भव्य शिव महापुराण कथा आणि 108 कुंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात श्री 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 1008 अनंत श्रीविभूषित स्वामी राजेंद्रदास महाराज यांच्या मधुरवाणीतून दुपारी 12 ते 4 या वेळेस शिवमहापुराण कथा सांगितली जाणार आहे. तर सकाळी 7 ते 10 या वेळेत 108 कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ होणार आहे. या सोहळ्यात अयोध्या, वृंदावन, ऋषिकेश, जगन्नाथपुरी, बद्रीनाथचे मुख्य पुजारी, उज्जैन सद्गुरू संत महंतासह महाराष्ट्र. आणि मित्रांनो, इथं प्रसादासाठी पुरुषांची आणि महिलांची वेगवेगळे पेंडॉल टाकलेले आहेत. हे बघा, खूप मोठा असं पेंडॉल आहे. भाविक भक्तांसाठी 18 एकर जमिनीवर 300 बाय 500 आकाराचा कथेचा सभामंडप उभारण्यात आला आहे. तसेच महाप्रसादासाठी महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या तयारीची पाहणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. भाविक भक्तांनी या कथा आणि यज्ञ सोहळ्याला उपस्थित राहून जीवन धन्य करण्याचे आवाहन परमपूज्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी केले आहे.
आणि मित्रांनो, दररोज कथा ऐकण्यासाठी लाखो पब्लिक येत आहेत आणि पब्लिकच्या व्यवस्थेसाठी चांगली सोय केलेली आहे इथं. ॲम्ब्युलन्स, पाण्याची व्यवस्था, सगळी चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे इथं. आणि हे बघा, खूप मोठं असं पटांगण आहे. आणि हे इकडं समोर पेंडॉलमध्ये इथं कथा चालू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे इथं पर्यावरणाला लक्षात घेऊन चांगली व्यवस्था केलेली आहे इथं. बाहेरचे हॉटेल गिटेल बाकी काही नाही इथं. इथं पाणी बॉटल मिळते मित्रांनो 10 रुपयाला. आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तिथं काय प्लॅस्टिकचा वगैरे काही वापर नाही, काही नाही. ते एकदम पर्यावरणाला लक्षात ठेवून खूप चांगली व्यवस्था केलेली आहे इथं. आणि रोज लाखोच्या संख्येनं भाविक येत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आले होते का कथा ऐकण्यासाठी? आले असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.
असं काहीतरी बोला की जेणेकरून लोक शांत झाले पाहिजे.
असा कार्यक्रम मित्रांनो परिसरामध्ये एकदाही झाला नव्हता, आपल्या हदगाव तालुक्यामध्ये पण झाला नव्हता. असा खूप मोठा कार्यक्रम आहे इथं.
जब बैद्यनाथ के पास जाते हैं तो हम बहुत देर तक उनकी राह देखते हैं, लेकिन वो तो तंदुरुस्त करते हैं.
हे आहे महाद्वार.
गुरु महाराज तो हमारा मन दुरुस्त करने के लिए आने वाले हैं. ज्ञान कहे सो पूत हमारा, कथनी कहे सो नाती. ज्ञान और उसके आगे जाने के बाद हमारा जीवन जब बहर जाता है तो केदार हमारे जीवन में आता है. धीरे धीरे जीवन गंगा शांत जब होती है.
अभी 2-4 दिन के बाद होली आने वाली है. इसके पहले ही थोड़ा सा एक भजन गा के कुछ राग का रंग हमारे जीवन में भर दो. ये राग दरबारी हमारे जीवन में बड़ा विचित्र संयोग लाती है. हमारा जीवन जब शुरू होता है.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आज
तर मित्रांनो, कॉमेंटमध्ये लिहा हर हर महादेव.
तुम्हाला भरभरून आनंद होतोय.
या भक्तिमय वातावरणामध्ये अतिशय मन प्रसन्न होऊन जाते.
आम्ही तुमच्यासोबत आहार होतोय.
तर मित्रांनो, तुम्ही पण या एखाद्या दिवशी कथा ऐकण्यासाठी.
आणि
खूप चांगली व्यवस्था आहे इथं.
संगम इथे बघायला मिळत आहे.
आजीबाई पाणी विचारत होत्या, मी सांगितलं त्यांना तिकडं पाणी मिळते म्हणून.
आपल्या आपल्या जीवनामध्ये उत्तुंग शिखर गाठले
टँकर आहेत आणि 10 रुपयाला बॉटल पण आहे तिथं. योग्य दरामध्ये पाणी बॉटल विकल्या जात आहे.
अजूनही पाऊलाची मुद्रा.
भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून खूप त्यांनी गोष्टी लक्षात घेऊन तिथलं नियोजन केलेलं आहे.
आपको ये ज्ञात नहीं होगा, जब हमारे पूरे विठ्ठल भगवान जी का पूछा, कुछ ऐसा कहिए कि होली के पहले ही हमारे चित्त पर भगवान के नाम का रंग रंग जाए. ऐसी रंग दे कि रंग नहीं छूटे, धोबिया धोए छाए सारी उमरिया. तो मीरा जी ने एक ही वाक्य बोला, देवर सा, शरीर से शरीर मिलने के बाद अगर इतना आनंद आता है तो भजन में आत्मा से परमात्मा मिलने के बाद कितना आनंद आता होगा. और इसीलिए भजन म्हणत असताना मीराजी जे दीर होते, अभी वो हिंदी में बताने का प्रयास करता हूं. तो मीरा जो भजन गाते थे तो अकाल में उनको वैधव्य प्राप्त हो गया. तो उनके जो देवर सा थे वो बोले, भाभी जी.